नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये दाखवणार आहे ओल्या काजूचा हलवा आणि ओल्या काजूची उसळ. ह्याला आमच्या कोकणामध्ये फकासुद्धा म्हणतात. तर हे काजू कसे साफ करायचे तुम्हाला मी दाखवते, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता हे जी काजू आहेत ना, ह्याची सालं अशी लगेच निघत नाही. आता ह्यासाठी काय करायचं, आपल्याला गरम पाणी करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे ओले काजू घालायचे आहेत आणि पाच मिनटं तसेच ठेवायचे आहेत. आता हे गरम पाण्यात घातल्यामुळे ना सालं लवकर निघली जातात. आता ही मी बाजारातून विकत घेऊन आलेली आहे. झाडावरची जर भेटली तर मी तुम्हाला नक्की एकदा त्याचा पण व्हिडिओ करून दाखवेल. तर आता हे चांगले आता पाच मिनटं ठेवून द्यायचे. आता पाच मिनटं झालेले आहेत, आता तुम्हाला मी दाखवते. तर आता हे गरमच आहे, पण आपण काय करायचं आहे, थोडे थोडे घ्यायचे आहेत काजू एका प्लेटीमध्ये काढून. सगळे काढायचे नाही, थोडे थोडे घ्यायचे आहेत आणि थोडे थोड्यांची सालं काढायची आहे. आणि आता मी सगळे थोडेसे घेतले, तुम्हाला साल काढून दाखवते. तर असं बघा, हे झटपट असं साल निघलं जातं. आणि हे काजू बघायचे पण ओपन करून पण जर खराब वगैरे असले तर काढून टाकून द्यायचे. तर हे काय काही मला निघाले थोडेफार खराब, तर मी ते काढून टाकलेले आणि जे चांगले चांगले होते ते मी घेतलेले. तर आता ही सगळी मी काजू ना साफ करून घेते आणि बघा हे तुम्हाला दाखवते. बघा असे अख्खेचे अख्खे आणि अर्धे कसे माहिती आपण गरम पाण्यात घातल्यामुळे ते लवकर थोडेसे शिजलेच जातात थोडेसे. तर एवढी ती उसळ करायला पण जास्त वेळ लागत नाही. आता हे झालेले आहेत काजू साफ करून. आता तुम्हाला मी पहिलं दाखवणार आहे काजूचा हलवा दाखवणार आहे. तर काजूचा हलव्यासाठी काय करायचं आपल्याला, एक टोप ठेवायचं, त्याचे गरम पाणी करायचं आपल्याला पहिलं आधी. तर पाणी घालून मी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडे काजू मी घातलेले हलव्यासाठी आणि थोडे काजू उसळसाठी ठेवले. तर गरम पाणी केलेलं आहे, चांगलं हे बॉईल करून घेतले. तर मी जास्तीत जास्त पाच दहा मिनटं हे बॉईल करून घेतलेले आहे आणि झाले बघा असे तुटले जातात. तर हे शिजलेले आहेत. आता तर हलव्यासाठी आपण काय घ्यायचं आहे, खोबरं घ्यायचं आहे. आम ह्या हलव्याला तुम्हाला तूप वगैरे घालायची काहीही गरज नाही आहे. एकदम साधा सोपा असा हलवा आमच्या कोकणात केला जातो, तो तुम्हाला मी दाखवते. तर आता काय केलेलं आहे, मी एक पूर्ण अख्खा नारळ घेतला आहे, तो विळीवर किसून घेतला आहे. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही खोबऱ्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरला त्याचा किस करून घ्यायचा, म्हणजे वाटून घ्यायचा मिक्सरला, पाणी वगैरे घालायचं नाही, असा भरडून घ्यायचा आहे आणि मग त्याचा किस पूर्ण निघला जातो. आता मी ह्याच्यामध्ये घातले गूळ घातलेलं आहे, तर एक वाटीभर मी गूळ घातलेलं आहे. हे दोन्ही पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे, थोडं थोडं गुळाचे खडे राहिलेले आहेत पण ते नंतर हलव्यामध्ये मिक्स होऊन जातात. आपण आता घालायचे आहेत काजूचे तुकडे, जे बॉईल करून ठेवले होते ना ते घालायचे आहेत. ते आपल्याला व्यवस्थित ना परतून घ्यायचं आहे. तर हा हलवा करायला दहा मिनटं लागतो, जास्तीत जास्त दहा मिनटं, कारण काजूसुद्धा शिजलेले आहेत त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला पाहिजे तर काजूचे तुकडे बारीक पण करू शकता. तर मी जरा मोठे काजू असले की बरं खायला पण बरे लागतात म्हणून मी मोठे ठेवले. तुम्ही असे बारीक बारीक तुकडे पण करू शकता. थोडंसं मीठ घालायचं आहे, कुठलाही गोडाचा पदार्थ करा थोडासा मीठ घालायलाच पाहिजे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता बऱ्यापैकी आता हे झालेलं आहे, सगळं गूळ वगैरे चांगलं मेल्ट झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे वेलची पावडर लास्टला. आता ही वेलची पाल पावडर घालून पण आपल्याला सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मी सगळं एकदा मिक्स करून घेते. तर आता मस्तपैकी असा हा काजूचा हलवा रेडी आहे. तर कसा वाटला हा कोकण स्टाईलचा काजूचा हलवा? तर नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप छान लागतो आणि काही जास्त साहित्य पण लागत नाही, असं सोप्या पद्धतीत आहे. आता आपण दुसरी रेसिपी बनवणार आहे, काजूची उसळ बनवणार आहे, म्हणजे फकाची उसळ बनवणार आहे. तर ह्यासाठी काय करायचं, एक मूठभर आहे ना काजू आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर काजू कमी असेल तर नाही केली तरी चालेल, पण माझ्याकडे जास्त होते म्हणून मी थोडीशी पेस्ट केलेली आहे. दोन टोमॅटोची पेस्ट केलेली आहे आणि याच्यामध्ये वाटण घालणार आहे मी थोडंसं. तर खोबरं, कांदा, एक कांदा, एक वाटी ओलं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घ्यायची. म्हणजे हे भाजून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर दोन तीन चमचे चांगलं तेल घालायचं आहे. तर कढई चांगली गरम झालेली आहे, आता तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आधी पहिले काजू भाजून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीत तुम्ही काजूची उसळ बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता मी एकदा व्यवस्थित ह्याच्यात परतून घेते. तर ते काजू झालेले परतून, तर मी चांगले दोन तीन मिनटं असे परतून घेतलेले, जास्त असे पाच दहा मिनटं अशी पर परतायची गरज नाही आहे, दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता त्याच याच्यामध्ये कढईमध्ये थोडंसं तेल अजून वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे आपल्याला. तर मी दोन तेजपत्ता वापरला. आता याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. तर दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर कांदा थोडा परतून झाला, गोल्डन रंग आला कार कांद्याला की आपण याच्यात घालायचे आहे टोमॅटोची पेस्ट. तर टोमॅटोची पेस्ट मी दोन टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे. आता ही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ही परतून झाली की आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे काजूची पेस्ट. काजू पण कच्चे असल्यामुळे थोडेसे परतून घ्यायचे, त्याच्यामुळे चांगले अजून टेस्ट पण लागते. आता हे दोन तीन चमचे घातलेले मी काजूची पेस्ट आणि थोडीशी दोन मिनटं अशी परतून घ्यायची, जास्त नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबऱ्याचे जे मगाशी वाटण केलेलं आहे ते सुद्धा दोन तीन चमचे घालायचं आहे. तर मोठे दोन तीन चमचे मी अंदाजप्रमाणे घालते. तर हे घातलेलं आहे. तर वाटण घालून पण दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं दोन्ही सगळं मिक्स करून घ्यायचं परत एकदा आणि मिक्स झाल्यानंतर आपण याच्यात काही मसाले घालायचे आहेत. तर मसालेमध्ये मी आधी पहिल्यांदा घालते लाल तिखट घातलेलं आहे, एक चमचा मी लाल तिखट घातलेलं आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून झालं की आपल्याला एक चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. तुम्हाला तिखट तुम्ही तुमच्या खाण्यावर आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये जरा तिखट थोडंसं कमी खातो म्हणून आम्ही मसाल्याचा वापर जरा थोडा कमी करतो, तर तुम्ही एक दीड चमचा वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये ना जरा टेस्ट येण्यासाठी मी काय केलं आहे, किचन किंग मसाला घातलेला आहे. तर एक चमचाभर ना किचन किंग मसाला घालायचा, अजून टेस्ट खूप छान येतं. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करायचं, एव्हरेस्टचा मटन मसाला असतो ना, तो जरी एक चमचा घातला ना तरी खूप टेस्ट खूप छान लागते. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हा मसाला वगैरे व्यवस्थित झालेला आहे परतून. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा मसाला एकदम एकत्र लागला पाहिजे. तर एकत्र सगळं मी पाणी थोडं घातलेलं आहे, अजून ग्लासभर पूर्ण पाणी घातलेलं आहे मी त्याच्यात. आता हे सगळं ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यात आपल्याला जे काजू आपण तेलामध्ये परतून घेतलेले आहेत ना ते घालायचे. तर काजू हे बऱ्यापैकी थोडेफार शिजलेले आहेत आणि आपण तेलावर पण परतले, मग आधी पण आपण ते बॉईल पाण्यामध्ये टाकलेले, त्याच्यामुळे बऱ्यापैकी ते शिजलेले आहेत. आता काय करायचं, झाकण लावून सात आठ मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. आता मी ह्याला वाफ काढून घेतलेली आहे आणि काजूची भाजी तया उसळ तयार आहे खायला, अप्रतिम आहे, खूप छान लागते. तांदळाच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खायला पण अप्रतिम आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि खायला तयार आहे. तर कशी वाटली ही काजूची उसळ नक्की एकदा ट्राय करा या पद्धतीत, तुम्हाला नक्की आवडेल ही उसळ. आणि मस्तपैकी तुम्हाला जर पातळ अजून थोडी पाहिजे असेल तुम्ही पातळही करू शकता, पण ही मी जर भाकरी चपातीबरोबर खायसाठी केलेली आहे. तर काजूची उसळ रेडी आहे आणि काजूचा हलवासुद्धा रेडी आहे. तर कसे वाटले हे दोन्ही मालवणी पद्धतीतल्या रेसिपी, आणि आवडले असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि दोन्ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.